नमस्कार मंडळी, कोकणातील एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुमित तुमचं सहर्ष स्वागत करतोय. तर आज बघू शकता इकडे पाऊस वगैरे खूप उठला आहे इकडे कोकणामध्ये. आता तुम्हाला दाखवतो पुढच्या कॅमेऱ्यामध्ये. बघू शकता इकडे सगळीकडे कालोख करून ठेवलं आहे. आणि कसं आता मे महिना आहे तर पावसाचे दिवस चालू आहेत मे महिन्यापासूनच. पाऊस यावर बघू शकता ढग वगैरे कसे काळे करून ठेवले नाहीत. माती वगैरे ओलसर झाले आहे इकडे सगळीकडे. आणि आंब्याचा सीझन आला तसा पाऊसाचा पण सीझन आता आला आहे. थोडा पाऊस चालू नाही काय माणसं बघा फाटे आता पडत आहेत, काय बोलणार त्यांना. जोरदार पाऊस. चमकते काय
मोसम बदलला.
तो बघ, तो बघ काय करतोय.
कुठला मोबाईल आहे रे?
Infinix, Infinix, Infinix.
कुठला? नेमका तो फोडाय घेतला तेव्हाच पाऊस आला. मगाचपासून बंद होता.
कोसळत्या धारा वारा बिजलीची होती अंग. हा पहिल्या पावसाची मजा घेतोय बघा.
तकडाव रे तकडाव.
विजा वगैरे खूप चमकत वगैरे आहेत, बघू शकता. आता तर जास्तच पावसाला सुरुवात झाली आहे. हा खूप असे जोरात गडगडत आहे.
कालपासून जरा जास्तच पावसाला सुरुवात झाली आहे रात्री आणि आज तर बघू शकता तुम्ही. आता फाटी पडणार तिकडे उभा आहे. कुठं तोय का? इथं लिकेज झालाय अण्णा, इथं लिकेज झालाय. इथं सर्व साठलाय हो.
तुमले पाणी टाकू तुम्ही आता.
हा.
तुमला पाणी
अण्णांचा घर अजून बाकी आहे. पत्र वगैरे टाकायचं आहे अण्णा लवकर. पाऊस सुरू झाला बघ, छत्ता बित्ता घेऊन फिरतोय कसा. कोणाची काढली ते?
आपला जाय.
हा गावाकडचे माणसांचे.
अरे दगड आहे कोसला.
खोलडा खोलडा.
दोघं आलं तर.
हे बघा, लिकेज झालेलं पाणी काढते पंडी.
तुझा.